माधुरी, माधुरी उठ.
बापरे, काय झालंय?
आपल्या फ्लॅटची बेल वाजते. आपल्या फ्लॅटची बेल वाजते.
बेल?
होय.
आता?
हो, आता 6 वाजता.
कोण असेल?
आता मला तरी काय माहित.
काय झालं?
हे बघ, तू दरवाजापाशी जा आणि कीहोल मधून बघ.
अरे काहीच दिसत नाहीये. अरे बाहेर अंधार आहे.
एक काम कर, दरवाजापाशी जाऊन विचारून बघ.
मी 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 नाही बाबा.
मी जाऊन विचारून घाबरतेस असते. अगं, बुधवारी केव्हा पेपर टाकायला आला असेल.
एवढा दिवस आला नाही आणि आजच कसं येईल?
की आता विचारल्याशिवाय कसं कळणार आपल्याला? कदाचित दुपारा नसेल, लवकर उघड, नाहीतर उगाच संशय येईल कुणाला.
येस, कोण आहे?
Sorry I disturb you madam.
कोण आहे बाहेर? कोणीतरी वाजवतंय.
मीच वाजवतोय. सॉरी हा, एवढ्या सकाळी तुम्हाला त्रास दिला, पण प्लीज दार उघडता का?
हे बघा, कोण आहात तुम्ही आणि एवढ्या सकाळी कसलं काम आहे तुमचं?
खूप महत्वाचं काम होतं मॅडम, ऑफिसचं काम आहे, जरा दार उघडता का?
हे बघा, एवढ्या पहाटे कसलं ऑफिशियल काम आहात आणि कोण आहात हे सांगितल्याशिवाय मी दरवाजा उघडणार नाही.
हे बघा मॅडम, कन्फ्यूज होऊ नका तुम्ही. तुम्ही दार उघडा, मी आत आल्यावर सांगतो.
नाही, आधी तुम्ही कोण आहात ते सांगा मला.
मॅडम, मी केव्हाची बेल वाजवतोय, घाबरायचं काही कारण नाही. मी एक ऑफिशियल इन्क्वायरी करणार आहे, लगेचच जाईन. प्लीज मला आत घ्या.
हे बघा, तुम्ही कसली ऑफिशियल इन्क्वायरी करायला आला आहात आणि कोण आहात हे सांगितल्याशिवाय मी दार उघडणार नाहीये.
पण मी सगळं सांगतो ना, तुम्ही विश्वास ठेवला नाहीत माझ्यावर.
विश्वास? का विश्वास ठेवायचा मी? आणि पहाटे 6 ही काय कोणाच्या घरी जाण्याची वेळ आहे का? आणि हे दिवस आहेत का कोणावर विश्वास ठेवायचे?
ठीक आहे, मी माझं कार्ड दारावरून सरकवतोय. मी CID officer Ramesh Sawant. माझं कार्ड पहा आणि दार उघडा.
कोण आहात तुम्ही?
CID officer Ramesh Sawant. तुमच्या केसची ऑफिशियल इन्क्वायरी करायची होती. मला कल्पना आहे तुम्हाला खूप त्रास होतोय, पण तेवढाच अर्जंट काम होतं म्हणून सकाळी आलोय. मॅडम, मॅडम, दार उघडताय ना?
हो हो sir, just a moment please.
Madam? Take your own time.
Satyasheel, Satyasheel,
हे काय नवीन लफडं चालू झालं?
आता
हे बघ, त्याला आत तर घ्यावं लागणारच.
नाही नाही, मी नाही घेणार.
नाही नाही काय, ऑफिशियल इन्क्वायरी करण्यासाठी आलाय तो. हे बघ, कदाचित किरकोळ किरकोळ फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला आला असेल. आत घेऊन काय म्हणतो ते तरी बघ. हे बघ, मी पडतो मला शक्यतो लवकर कळव. कुठल्याही प्रश्नाची सविस्तर उत्तर देत बसू नकोस. हा, आणि तो कॉम्प्लिकेटेड प्रश्न विचारायला लागला तर नंतर भेटून सांग. ओके? हा,
सत्यशील, पण आता काय होणार रे?
मी तरी काय सांगू, या संकटाचा विचारच केला गेला नव्हता. हे बघ, त्यानंतर उत्तर देताना सावधपणे देत जा. हा, ओके.
Inspector Ramesh Sawant, हे माझं कार्ड.
हे बघा सर, तुम्ही थोड्या वेळाने याल का?
हा?
तुम्ही प्लीज थोड्या वेळाने याल का?
मी आलोय, मी आलोय आणि तुम्हाला विचारत नाहीये कधी येऊ.
हो, पण एखाद्या सभ्य माणसाच्या घरात यायची ही वेळ आहे का? पहाटे 6 म्हणजे.
सभ्य.
हो हो, सभ्य. काय काम आहे आपलं?
चौकशी करायला आलो होतो.
चौकशी.
बसा बसा म्हणतो ना.
हे बघा सर, मला ना फार रात्री फार जागरण झालंय. तुम्ही प्लीज थोड्या वेळाने या.
का?
नाही, मला विश्रांतीची गरज आहे.
का?
अहो म्हटलं ना, रात्री फार जागरण झालंय.
ते जागरण का झालं म्हणतो मी?
कोण होईल फार?
I am sorry. मी चौकशीसाठी दोनदा येऊन गेलो, पण तुम्ही कधीच भेटला नाही. अगदी वेगवेगळ्या वेळात, पण घराला कुलूप आणि घरातही दुसरं कोणीच नव्हतं.
हो, कोणी नाही, मी एकटीच राहते घरात. मग कुलूप नाही दिसणार, मग काय दिसणार?
ते माहिती आहे मला, तुम्ही एकटेच राहता. तुम्हाला एक प्रश्न विचारू? तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा ना.
तुम्हाला एकटं राहायला भीती नाही वाटत?
स्वतःच्याच मनात?
नाही, एकटं राहायला भीती नाही का वाटत?
नाही, नाही वाटत. आता सवय झाली आणि स्वतःच्या मनाची तयारी.
आश्चर्य आहे. नाही म्हणजे काय आहे, मी एवढा मोठा इन्स्पेक्टर असून मला एकटं राहायला भीती वाटते हो. तरी बरं, माझी एकच खोली आहे. तुमचा हा एवढा मोठा फ्लॅट आणि त्यात तुम्ही एकट्याच.
हे बघा सर, तुम्ही जरा मुद्द्याचं बोलताय का?
ओके, मुद्द्याचंच बोलतो. तुमची केस 4 दिवसापासून माझ्याकडे आहे फॉर रिइन्व्हेस्टिगेशन.
माझी माझी कोणती केस?
तुमच्या मिस्टरांच्या मृत्यूची केस.
पण सर, ती फाईल तर केव्हाच क्लोज झाली आहे.
अरे वा, तुम्हाला आमच्या बऱ्याच टर्मिनॉलॉजीज माहीत झाल्या की, फाईल क्लोज होणं वगैरे.
माहीत नसायला काय झालं? पोलीस पाठी लागले की आपोआपच सगळ्या गोष्टी पाठ होत आहेत की.
हा,
नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आमच्या आता ह्या केसमध्ये काय राहिलंय? पोलीस डिपार्टमेंटने त्याचा तपासही थांबवलाय आणि त्याचं सर्टिफिकेट सुद्धा आहे माझ्याकडे. हा,
ते सर्टिफिकेट कुठे?
आतमध्ये आहे कपाटात.
ठीक आहे, आणा.
सर,
मला थोडं पाणी मिळेल? तहान लागली.
सर,
हे सर्टिफिकेट तुम्ही कुठे दाखल केलं?
इन्शुरन्स ऑफिसमध्ये. सर, मला काल चेक सुद्धा मिळालाय. हवा तर तो सुद्धा दाखवते तुम्हाला. इन्स्पेक्टर साहेब, हो, सगळी केस आता सॉल्व्ह झाली. तुम्ही उगीच आपला वेळ वाया घालवताय.
हो ना, ज्या केसेसमध्ये उगीच वेळ जातो ना, तसल्याच केसेस डिपार्टमेंट माझ्याकडे सोपवत, कारण माझ्या कामाची पद्धत फार रटाळ आणि स्लो आहे ना. पण हो मॅडम, आतापर्यंत एकही केस हरलो नाही. खुन्याला शेवटी पकडलंच नाही.
खुनी? कोण कोण खुनी? सांगा ना, कोण आहे खुनी ते?
नाही, या केसबद्दल नाही म्हणत आहे मी, मी माझ्याबद्दल इन जनरल सांगितलं. असं मी निघतो. सकाळी जरा उशिराने येईन चौकशी.
मला इन्स्पेक्टर दीक्षितांना भेटायचंय, ज्यांनी या केसचा तपास केलाय.
तुम्ही त्यांना जरूर भेटा, पण त्यांनी त्यांचं काम चोख केलंय. शत्रू.
दर्शनी तुमच्या पतीचा अपघात झाला हे सिद्ध होते, पण
पण पण काय? तुम्हाला काही वेगळं वाटतंय का? अहो, तसंच झालंय.
हो ना, आमच्या डिपार्टमेंटच्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला दोन महत्वाच्या गोष्टी शिकवतात. जेव्हा एखादी केस भरभर सुटत जाते, आपल्याला डोकं चालवावंच लागत नाही. सर्व पुरावे एकच गोष्ट सिद्ध करत असतील तर त्या पुराव्यावर संशय घेऊन तपासाची दिशा बदलायची. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या केसेस मध्ये 1 करोड, किती? 1 करोड एवढी अमाऊंट असेल तिथे गुन्ह्याचा वास घ्यायचा, कारण गुन्हा कुठेतरी घडलेलाच असतो.
गुन्हा? कसला गुन्हा?
तेच तर शोधायचं आहे. मी 11, 11:30 परत येतोय.
नाही, 11, 11:30ला नको, मला बँकेत जायचंय.
इन्शुरन्सचा चेक भरायला अवश्य जा.
हो. असं का म्हणाला?
नाही, तुम्हाला पैशाची गरज असणे साहजिकच आहे, नाही का?
म्हणजे?
हो मॅडम, माझ्याकडून ही केस सॉल्व्ह होईस्तोवर ते पैसे खर्च करू नका आणि माझी परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला हे शहर सोडूनही जाता येणार नाही.
अहो, पण का?
ही केस माझ्याकडे आहे असाच माझ्याकडे आलेला तुमचा केसचा नंबर आहे 99, केस नंबर 99. तुम्ही कमिशनर साहेबांकडे जरूर चौकशी करा. Phone number 28347229. I repeat, I repeat, 28347229. मी निघतो. हा फोटो कुणाचा आहे? हा फोटो कुणाचा आहे?
माझे पती मिस्टर सत्यशील.
कधीच आहे?
असेल 8-10 महिन्यांपूर्वीचा.
फोटोवरून मिस्टर सत्यशील चांगलेच हेल्दी दिसत आहेत. साधारण वजन 70 किलो असं.
अहो, असेल ना. तुम्हाला कसली चिंता पडली मेलेल्या माणसाच्या वजनाची?
पण मग पोस्टमॉर्टम मध्ये प्रेताचं वजन फक्त 45 किलो आहे.
असेल.
असे नाही आहे. मग हे मधले 25 किलो खाल्ले कोणी? You must be, कारण उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. विचार करून घ्या. मी 11, 11:30ला परत येतोय. उत्तर तयार ठेवा.
क्या बात है. जबरदस्त.
हो.
मस्त. आला. तो उष्ट पाणी.
अरे काय झालं?
अरे मलाही काही समजलं नाही. हे CID चौकशीचं एक वेगळंच नाटक सुरू झालं. माधुरी, तू त्याचं I card नीट चेक केलंस? I card नीट चेक केलंस का?
नाही अरे, म्हणजे त्याने दाखवलं पण मी नीट बघू शकले नाही रे.
काय हे माधुरी, तुला तुझ्या हातात मिळालेलं I card नीट पाहता नाही आलं. This is too much.
नाही अरे, तो CID officer आहे म्हटल्यावर माझ्या हातापायातला होऊन कळालं.
गळ्याला काय झालं एवढं? हा, गळ्याला काय झालं? एवढी पोलिसांसमोर, इन्शुरन्स वाल्यांसमोर चांगली उभी राहिलीस ना, मग आता एवढं गळ्याला काय झालं?
अरे तो आताच आला ना म्हणून.
आताच म्हणजे?
आताच म्हणजे सगळं संपल्यावर, आपण बेसावध असताना इन्शुरन्सचा चेक हातात मिळाल्यावर झालं पण.
ओके ओके, बरं, त्याच्या I card वरचा फोटो तरी त्याचा होता का?
अरे नाही रे, मी काहीच नीट बघू शकले नाही. बरं त्याचं थोबाड आणि ती नजर इतकी घाणेरडी होती की कधी एकदा नजरेसमोरून जातोय असं झालं होतं. आणि सत्यशील, हातात तपासायला ID वगैरे दिल्यावर तो खरा ऑफिसर असल्याची खात्री पटली होती माझी. असं उगाच कोणी ID वगैरे दाखवतं का?
वेडीच आहेस. ही असं फसवणाऱ्यांचं हेच टेक्निक असतं. प्रथम दर्शनी चांगल्या खरेपणाचे पुरावे दाखवायचे आणि एकदा का माणसाचा विश्वास बसला की मग मात्र त्याची फसवणूक करायची. हे बघ माधुरी, जो लोक रुपये पैसा हिशोब देऊन उरलेले 20 पैसे सुद्धा मालकाला देतो ना, त्याच टोपल्याने त्याच हिशोबात 150-200 मारले असतात, ते विसरू नकोस.
म्हणजे तुला म्हणायचं की
तो खोटारडाच असू शकेल असं नाही. हे तुला घाबरवून आलं नसेल कशावरून?
का पण
ब्लॅकमेल करण्याकरता?
ब्लॅकमेल?
हो, मला वाटतं तुला घाबरवून पैसे लाटण्याचा सुद्धा डाव असू शकतो त्याचा.
नाही नाही, मला मला तसं नाही वाटत अरे. त्याला आपलं घर कसं कळलं? आपल्याला 1 करोड रुपयांचा चेक मिळाला हे कसं कळलं? मुळात ही केसच कशी कळली त्याला?
माधुरी, मला वाटतं गेल्या महिन्याभर तो तुझ्याच मागावर असावा.
नाही, बँकेतून कॅश आणा पण खर्च करू नका, मुंबई बाहेर जाऊ नका, हे असं म्हणणं सोपं नाही आहे अरे.
अगं कोणी पाहिलंय? तो आला आत्ता सकाळ सकाळी. काय करशील? आपला सावध असायला हवं.
हो
पहाटे पहाटे बेसावध क्षणी येऊन त्याने आपल्याला तुला घाबरवलं हे नक्की.
हो, क्षणभर का हे पण म्हणूनच माझी खात्री आहे की तो नक्की पोलीसवालाच असणार बघ.
वेड्यासारखं नाही, आपलं घाबरणं स्वाभाविकच आहे. आपण खून केला त्यामुळे सतत पकडले जाऊ, सापडले जाऊ ही भीती आपल्यामध्ये असतेच आणि त्याचाच फायदा हे पोलीसवाले घेतात.
मग मग आता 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 काय करायचं मला सांग तू.
त्यामुळे यापुढे तू सतत तुझ्या मनाला बजाव कर की तू खून केलेला नाहीयेस, तुझा नवरा अपघातात मेलाय, सर्व पुरावे तुझ्या बाजूने आहेत. ओके, तुला कागदाचं काहीच कळत नाही. पोलिसांनी दिलेले सर्टिफिकेटच तुझा मुख्य पुरावा आहे.
तू सारखं तू तू काय करतोस रे? तुझा या सगळ्याशी काहीच संबंध नाहीये.
कसं असणार? कारण मी जिवंतच नाही, मी मेलोय. मग मी या पिक्चरमध्ये कसा येऊ?
शिट. म्हणजे मलाच सगळ्या गोष्टींना फेस करावं लागणार.
काय फेस करावं लागणार? हा? काय फेस करावं लागणार? उगाच बावळटासारखी भांबवत जाऊ नकोस. आणि तुला एकट्यालाच काय, मी नाही का 6 महिने लपून काढले? तासन तास दिवसाचे दिवसभर सकाळी नजर लावून बसायचं सोपं आहे का एवढं?
हे बघ, ठीक आहे, उगाच आता आपल्यात वाद नको अरे. बरं, तो आता 11:30 वाजता येणार म्हणालाय, तेव्हा काय करायचं आपण?
हे बघ माधुरी, मला वाटतं आपण त्याला घाबरता कामा नये.
अरे पण म्हणून तो आपला पिच्छा सोडणार नाहीये.
I mean, आपण त्याला पैशाची ऑफर देऊन पाहूया. ए, पण त्याने आवाजच स्वभाव मागितले तर? आणि मुळात जर आपण त्याला पैशाची ऑफर दिली तर आपण गुन्हेगार आहोत हे मान्य करतो असाच त्याचा अर्थ होतो.
मग आता मी काय करायचं? कारण चौकशी माझी होणार आहे अरे. आणि आणि त्याच्या एकंदरीत बोलण्यावरून तरी त्याला असा संशय आहे की 1 करोड रुपयांसाठी मी तुझा खून केला. अरे, तो मला खुनी समजतोय.
हो, पण तू नाही आहेस ना. कागदपत्र सांगतात माझा अपघाती मृत्यू झाला. खलास, तू कागदपत्रांव्यतिरिक्त काही बोलायचं नाही, ओके? करू दे त्याला त्याची चौकशी. शेवटी तोच कंटाळेल आणि काहीतरी डिमांड करेल. बघ बघ, मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हा गुंता सुटेल.
सुटला तर बरंच होईल अरे. सप्तशी, तुझ्या एक लक्षात येतंय का? आपण आपल्याला सोयीस्कर असलेल्या नाण्याच्या बाजूचा विचार करतोय, नाण्याच्या दुसऱ्या बाजूचं काय? म्हणजे बघ, तो पैसे खाईल असं आपणच गृहीत धरलंय आणि त्यावर विचार करतोय. पण समजा तो पैसे खाणारा नसेल तर? तो सच्चा पोलीसवाला असेल तर?
काय?
Hello.
Hello, good morning madam. मी इन्स्पेक्टर रमेश सावंत, कमिशनर ऑफिसमधून बोलतोय. जरा कमिशनर साहेबांशी बोला.
हो.
Hello.
हा, हॅलो.
Mrs Madhuri.
हो, बोलतेय.
Good morning madam.
Good morning.
मी पोलीस कमिशनर सोमण बोलतोय.
हा.
खरं तर काल संध्याकाळीच मी आपणाला फोन करत होतो, पण आपल्या इथून कोणी उचलतच नाही.
नाही, मी बाहेर गेले असेल.
हो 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 असेल, तसंच असेल. तर मॅडम, मी फोन अशासाठी केला की आपली केस आहे ना, म्हणजे आपल्या मिस्टरांच्या अपघाताची आणि 1 करोड रुपये इन्शुरन्सची, ती केस CID ऑफिसमध्ये गेली आहे.
हा.
केस नंबर 99 हा तिचा नंबर आहे. Hello, hello Mrs Madhuri.
Hello sir. हा.
हां, तर या केस नंबर 99 मध्ये रिइन्व्हेस्टिगेशन इन्स्पेक्टर रमेश सावंत करणार आहेत, तेव्हा प्लीज कोऑपरेट करा त्यांना. तसंच तुम्ही तुमच्या चौकशीचा उत्तर द्यायला तुमच्या वकिलाचा सल्ला घेऊ शकता, कारण चौकशीत दिलेली उत्तरं ही तुमच्या विरोधात कोर्टात म्हणून वापरली जातील. त्यामुळे चौकशीत तुम्ही तुमच्या वकिलाला सल्ला घेऊ शकता.
Okay sir.
Okay, ठीक आहे, ठेवतो मी phone. Thank you, good day.
काय झालं? कोणाचा फोन होता?
कमिशनर साहेबांचा.
काय?
हो, इन्स्पेक्टर रमेश सावंत आपली चौकशी करत आहेत, त्यांना कोऑपरेट करा असा फोन होता. हे बघ, आपण मगाशी उगाच आपल्या मनातच आवाहन करत बसलो होतो. माझी खात्री झाली, तो आता खरा पोलीस ऑफिसरच आहे. आता मी पकडली जाणार.
हे पण हे कसं शक्य आहे? तो कमिशनर, तो सामंत आता इथे येऊन गेला, मग लगेच कमिशनर ऑफिसमध्ये कसा काय गेला? आणि नंबर 2, कमिशनर एवढ्या सकाळी बसले असतील ऑफिसमध्ये. आणि नंबर 3, आपल्या घरचा नंबर त्याला कसा मिळाला? ए माधुरी, मला वाटतं खालून एखाद्या एक्झिक्युटिव्ह सोडून त्यांनी आणि त्याच्या मित्राने फोन केला असेल अगं तुला घाबरवण्यासाठी.
अरे गप्पा बस, माझी खात्री झाली आहे तो खरा पोलीसवालाच आहे. अरे, आणि हा आपला घरचा नंबर आहे ना, तो सुरुवातीलाच आपण चौकीत दिला होता, त्यामुळे कमिशनर साहेबांना तो मिळणं सहज शक्य आहे. आणि सत्यशील, आता त्याच्या चौकशीला सामोरं कसं जायचं ना याचा विचार कर. सांग आता काय करायचंय?
ओके, एक काम कर, आता इथून थोड्या वेळाने कमिशनर ऑफिसला फोन कर आणि त्यांना सांग आज 11, 11:30 वाजता मीच कमिशनर ऑफिसमध्ये येतोय.
मी जाऊ?
हो, तूच जा. त्यांनी दोन गोष्टी होतील. एक तर तुला बाहेर पडून तुझी कामं करता येतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तो इन्स्पेक्टर खरा नसेल तर त्यांचं पितळ लवकर उघडेल.
हो, राईट.
आणि बाहेर गेल्यावर सबळ पटेल असं कारण सांगून आपल्या ट्रॅव्हल एजंटला भेटून आपला प्रोग्राम पोस्टपोन झाल्याचं सांग. कन्फर्म डेट मागावून सांगू नको.
म्हणजे आता कॅनडाला जायचं रद्द करायचं आपण?
कसं जायचं? चौकशी चालू असताना आणि पैसे कुठून देणार? आणि हा इन्स्पेक्टर खरा असेल ना तर बँकेचे सर्व व्यवहार विचारपूर्वक केले पाहिजे.
ओ शिट.
आता त्याला शिवाय देऊन उपयोग नाही. आता तुला त्याच्याशी चांगलंच वागावं लागेल.
कुणाशी? त्याच्याशी? अरे कसं घाणेरडा माणूस आहे रे तो.
हो, कसाही असला तरी CID inspector आहे तो, तुझी चौकशी करतोय तो. त्यामुळे त्याच्याशी अतिशय प्रेमाने वाग. जसं तो तुझ्याकडून माहिती काढून घेतो तसं तू तुझ्या प्रेमळ वागण्याने त्याच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न कर.
पण मी काय माहिती काढणार?
म्हणजे या केस संदर्भात डिपार्टमेंटमध्ये नक्की काय काय माहिती मिळाली आणि त्याच्या चौकशीची पुढची दिशा काय असणार, त्याने काय होतं तो थोडा विचार करून तुला उत्तर सांगता येईल. शेवटी माधुरी, ते अचानक आलेलं संकट आहे. आपल्या प्लॅनमध्ये या गोष्टीचा कुठेच विचार केला गेला नव्हता, त्यामुळे कधी कधी उत्तर देताना वेळ मागू. ओके, आता सांगितल्याप्रमाणे कमिशनर ऑफिसला पहिल्यांदा फोन.
हॅलो, रमेश सावंत आहेत का? हो, द्या ना. हा, रमेश सावंत सर, मी मिसेस माधुरी सत्यशील बोलते. हो. सर, 11, 11:30 वाजता मीच तुम्हाला ऑफिसमध्ये येऊन भेटते. नाही नाही, ॲक्च्युली मी घराबाहेर पडणार होते, तर म्हटलं उगाच तुम्हाला हेलपाटा कशाला ना. चालेल ना? हो हो. सर, तुमची केबिन नंबर काय? 16. ओके सर, हो. काय म्हणालात? अच्छा, येताना का? हो हो, सगळे कागदपत्र आणते. हो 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 सर, हो, भेटू. चला, बाय.
चला, आज बाहेर पडायचं होतं आणि नशीब पण असं गांडोपणा करतो ना कधी कधी.